बाळासाहेबांच्या शपथेवर सांगतो, बावनकुळेंचा तो व्हिडिओ बडगुजरांनी दिला नाही, संजय राऊत. सलीम कुत्तासोबतची पार्टी भाजप अधिकाऱ्याने आयोजित केली होती, असा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. पदाधिकारी व्यंकटेश मोरेचे फडणवीसांसोबतचे फोटो दाखवत राऊतांनी हा आरोप केला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचे व्हिडिओ बडगुजर यांनी दिलेला नाही. मकाऊचा व्हिडिओ चर्चेत आल्याने सुधाकर बडगुजर यांच्यावर कारवाई करण्यात आल्याची टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. संजय राऊत म्हणाले, मकाऊचा बावनकुळेंचा व्हिडिओ बडगुजर कुटुंबांनी दिला म्हणून बडगुजरांवर कारवाई करण्यात आल्याची शक्यता आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे माझे दैवत आहेत. त्यांची शपथ घेऊन सांगतो, बावनकुळेंच्या व्हिडिओचा बडगुजर यांच्याशी काही संबंध नाही. संघ परिवार विशेषतः नागपूरवाल्यांनाही माहीत आहे की तो व्हिडिओ कसा आला आहे.
प्रश्न, नितेश राणेंनी 2 दिवसापूर्वी म्हटलंय की मकाऊमध्ये बावनकुळे यांचा जो व्हिडिओ त्या ठिकाणी काढण्यात आलेला होता तो बडगुजर यांच्या मुलांनी काढला,
चुकीची माहिती आहे, पूर्णपणे चुकीची माहिती आहे, अत्यंत पूर्णपणे चुकीची माहिती आहे.
त्यामुळेच ही कारवाई त्यांच्यावर.
म्हणजे तुम्ही मकावमध्ये ज्या कोणी व्हिडिओ काढला तो खोटा आहे का? सगळ्यात मी तुम्हाला अत्यंत ठामपणे आणि विश्वासानं सांगतो की त्या सगळ्या व्हिडिओशी बडगुजर कुटुंबाचा काहीही संबंध नाही.
त्यांच्या म्हणण्याचा रोख असा होता की ते पण एक कारण आहे त्यांच्यावरच्या कारवाई.
नाही बघा, तुम्ही काय कारणं द्याल ती कारणं द्याल, पण तो व्हिडिओ देणारे तुमचेच भाजपचे लोक होते, तो व्हिडिओ देणारे तुमचेच लोक होते. आणि अजून मी बरंच.
Bureau report, SBN Marathi, Nashik.